मतदानाचा हक्क बजावण्यासाठी manoj jarange patil Parbhani Lok Sabha मतदारसंघातील अंबड तालुक्यातील शहागड जवळच्या बोरी गंधारी मतदान केंद्राकडे निघाले आहेत आणि ही दृश्य आपण पाहताय, थेट दवाखान्यामधून जरांगे पाटील मतदान केंद्राकडे निघालेले आहेत. आता बीडच्या धाराशिव दौऱ्यावरती असताना जरांगे पाटलांची अचानक तब्येत खालावली, दवाखान्यात दाखल करण्यात आलं आणि दवाखान्यात असतानाच आता अचानक मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जरांगे पाटील परभणी लोकसभा मतदारसंघातील अंबड तालुक्यातील शहागड जवळच्या बोरी गंधारी या मतदान केंद्राकडे निघाले आहेत आणि ही धुळे सोलापूर या महामार्गावरची ही फुटेज आहेत. थेट दवाखान्यामधून जरांगे पाटील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निघालेले आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगितलंय की मराठा बांधवांनो, येत्या लोकसभा या निवडणुकीमध्ये आपल्याला उभं राहायचं नाही, परंतु आपल्याला पाडायचंय कुणाला हे मात्र तुम्ही लक्षात घ्या आणि आपण पाडून सुद्धा विजय मिळवू शकतो. त्याच्यामुळं हेच पाडण्यासाठी manoj jarange patil मतदानाचा हक्क बजावण्यासाठी वेळोवेळी जरांगे पाटलांनी सांगितलंय की शंभर टक्के मराठा बांधवांनी मतदान केलं पाहिजे आणि याच कृतीकडे स्वतःचा कल ओढत manoj jarange patil स्वतः मतदानाचा हक्क बजावण्यासाठी बोरी गंधारी मतदान केंद्राकडे निघालेले आहेत. अंबड तालुक्यातील शहागड जवळचं ही बोरी गंधारी मतदान केंद्र आणि त्या ठिकाणी जरांगे पाटील जाऊन मतदान करणार आहेत. लोकसभेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं होत असलेलं हे चित्र पालटायचं आहे. मराठा बांधवांना केलेलं आव्हान आणि मराठा बांधवांनी मतदान करायचं आहे, पाडायचं कुणाला पाडायचं खऱ्या अर्थानं हे सुद्धा मराठा बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे असं वेळोवेळी manoj jarange पाटलांनी आव्हान केलं होतं आणि त्याच आव्हानाला प्रतिसाद देत manoj jarange patil स्वतः मतदान केंद्राकडे निघाले आहेत आणि ही दृश्य आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत.